मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इंद्र राणीला त्या पार्टीमध्ये सगळ्यांसोबत तिची ओळख करून देतो आणि आता त्याचे क्लायंट म्हणतात की खरंच इंद्र सरांची बायको ग्रेट आहे. इंद्र सरांना ते बाकीचे मित्र म्हणतात की हे बघा, ही इंद्र सरांची बायको राणी महाडिक. तर आता इंद्र राणी इंग्रजीत महाडिक खूप सुंदर आहे. आणि काय हो इंग्रजीत सर, तुम्ही खूप घाईत लग्न झालं ना तुमचं, आम्हाला कळलं, पण तुम्ही गरीब मुलीशी लग्न केलं हे पण आम्हाला कळलं आहे. तर आता इंद्र म्हणतो की काहीच बोलत नाही, त्याला खूप वाईट वाटतं. तर आता लगेच दुसरा त्याचा मित्र म्हणतो की गरीब मुलीशी म्हणजे काय झालं, अहो गरीब आणि श्रीमंत काय, माणसं ती चांगली पाहिजे फक्त. राणी चांगली आहे म्हणून काही नसून वाटत इंद्र सरांना, त्यांना उत्तम जोडीदार भेटला असेल म्हणून इंद्र सरांनी लग्न केलं असेल, त्यांचं तसं काही नाही, इंद्र सर चांगले आहेत. तर आता लगेच बाकीच्या मैत्रिणी त्या म्हणतात की पण इंद्र सर तुम्हाला एक बोलू का, ही क्लाय ही अगोदरी राणी तुमच्या महाडिक इंडस्ट्रीमध्ये कामाला होती ना वर्कर म्हणून, छोटं मोठं काम करत होती ना, तुमच्याकडे कामाची भीक मागितली होती असं आम्हाला कळलेलं आहे. तर आता इंद्राला खूप राग येतो. आता उर्मिला हसायला लागते आणि म्हणते की इंद्र सरांची त्या इंद्र भाऊजींची ना अशीच इज्जत गेली पाहिजे, त्याने राणीला घेऊन आले नाही, राणीला खाली नाक घालावं लागेल ना, असंच राणीसोबत वागले पाहिजे सगळेजणं असं तिला वाटतं आणि ती हसायला लागते. तर आता लगेच इंद्र ते आता सगळ्यांसोबत तिची ओळख झाल्यावरती आता ते म्हणतात की तुमचा परिचय काय असं राणीला म्हणतात. तर आता राणी सगळ्यांसोबत इंग्लिशमध्ये बोलते आणि सगळ्यांना इंग्लिशमध्ये उत्तर देते. तसं इंग्रजीत आश्चर्य वाटतं आणि इंग्रजीत राणीकडे बघायला लागतो. तर उर्मिला म्हणते की एवढं इंग्लिश बोलता येतं का, ती पण तिच्याकडे आश्चर्यचकित होऊन बघते. तर आता इकडं ते म्हणतात की चला आता बस झालं, आता आपण डान्स वगैरे सुरू करूया, कपल्स डान्स. आणि तिथे गाणे वगैरे लावतात आणि कपल डान्स करायला लावतात इंग्रजीत आणि राणी कपल डान्स करतात. आणि कपल डान्समध्ये आता जो इंग्रजीत आहे तो राणीसोबत डान्स करत असतो आणि आता राणीच्या डोळ्यात डोळे घालून बघतो आणि म्हणतो की हे बघ, मी पण इंग्रजीत महाडिक नाव लावणार नाही, माझं नाव पण इंग्रजीत महाडिक आहे हे विसरू नकोस. आणि हे बघ सगळ्यांसमोर तुला मी घेऊन नाचतोय म्हणजे काय माझ्या मनात तुझ्याविषयी प्रेम नाही आहे असं म्हणतो. आपण राणीच्या राणीला असं वाटतं की इंग्रजीचं तिच्यावर खूप प्रेम आहे आणि त्याच्या डोळ्यात तसं दिसतं पण. तर आता बघूया इंग्रजीत खरंच राणीवर प्रेम करेल का नाही हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.